मित्रांनो, नव्याण्णव टक्के श्रीमंत लोक पौर्णिमेच्या दिवशी हेच उपाय करतात, त्यामुळे त्यांच्याकडे श्रीमंती येते. श्रीमंत लोक कोणते उपाय करतात ते कधीही कुणालाही सांगत नाहीत. तोच उपाय आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. आज सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार कोजागिरी पोर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. बारा पौर्णिमांपैकी ही पौर्णिमा खूप खास आहे, त्यामुळे या दिवशी हे उपाय नक्की करायचे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच माता लक्ष्मीचा समुद्रमंथनातून जन्म झाला होता, म्हणूनच आज जन्मदिवसाला संध्याकाळी बारा वाजता माता लक्ष्मीची पूजा केली जाते. बघा, जर आपल्याकडे पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अनेक त्रास असतील तुम्हाला, श्रीमंत लोकांप्रमाणे श्रीमंती आपल्याला मिळत नसेल किंवा कमवलेला पैसा सर्व खर्च भागवू शकत नसेल तर नक्कीच रात्री बारा ते बारा एकोणचाळीस या वेळेत लक्ष्मीची पूजा करायची आहे. लक्ष्मीपूजन कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता आणि तसंच पूजा करा. Lakshmi देवीची कृपा सदैव तुमच्यावर राहो. आपल्याला इंद्रदेवता, चंद्रदेवता, कुबेर देवता यांची पूजा करायची आहे. बघा, श्रीमंत लोक प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठताच सूर्य भगवानाला अर्घ्य देतात, तसंच माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सेवा देखील करतात. श्रीमंत लोक पौर्णिमेच्या दिवशी शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा सकाळी आणि संध्याकाळी नक्की लावतात. आता आपण तर तेलाचा दिवा लावतो कारण शुद्ध गायीचे तूप महाग आहे, पण पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच माता लक्ष्मीला आवडणारा शुद्ध गायीचा तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. म्हणून माता Lakshmi नक्कीच आनंदात होते. तसंच श्रीहरी भगवान विष्णूही आपल्यावर खुश असतात. जिथे श्रीहरी असतात तिथे माताजी लक्ष्मीही असतेच, म्हणजेच ती नक्कीच असते. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी माता Lakshmi समोर शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माताजींची काही सेवा देखील करायची आहे. सगळ्यात आधी म्हणजे जर आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर पौर्णिमेच्या दिवशी त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कुंकुमार्चन करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्रावर पाण्याने पंचामृत आणि अभिषेक करून त्यावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही माता लक्ष्मीचं बीज मंत्र जपू शकता किंवा जे मंत्र तुम्हाला माहीत असेल ते नामस्मरण करू शकता किंवा एकशे आठ वेळा नामस्मरण करून कुंकुमार्चन सेवा करायची आहे. प्रत्येक पौर्णिमेला ज्या घरात श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा केली जाते त्या घरात माता Lakshmi अखंड राहतात. बघा, श्रीयंत्र म्हणजेच माता लक्ष्मीचं आसन आहे आणि जर आपण दर पौर्णिमेला श्रीयंत्रावर ही सेवा केली तर केल्यावर नक्कीच आपल्याला आपल्या पैशात वाढ, धनसंपत्तीत वाढ झालेली आपल्याला दिसेल. आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि श्रीमंत लोकांप्रमाणेच आपल्याकडे श्रीमंती येईल. बघा, आपल्याला फार मोठं श्रीमंत व्हायचं नाही आहे, फक्त आपली मूलभूत मूलभूत गरजा भागल्या पाहिजेत. कमवलेला पैसा किंवा केलेल्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळायला पाहिजे, म्हणूनच आपण हे काम करतोय आणि मनापासून करायचंही आहे. आपल्याकडे वेळ कमी असला तरी वेळ काढून हे आपण काम करूनच ला करावंच लागेल.
पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही पाणी आणि पंचामृताने नक्की अभिषेक करायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपण श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त पठण करताना तुम्ही कुंकुमार्चन पूजा देखील करू शकता. जर श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करू शकता. या दिवशी शक्यतो सोळा वेळा श्रीसुक्त पठण करा. शक्य नसेल तर कमीत कमी एकदा तरी पठण करा. महालक्ष्मी अष्टक देखील यावेळी आठ ते सोळा वेळा म्हणायचं आहे. बघा, ज्या घरात या सेवा केल्या जातात त्या घरात माता Lakshmi म्हणजेच पैसा असतो. जो पैसा आपण कमवतो तोच खरी माता Lakshmi आहे. आणि जर माता Lakshmi खुश असेल तर पैसा देखील भरपूर मिळतो आणि आपल्यावर आनंदात राहतो, आनंदाने राहतो आपल्याकडे. त्यामुळे आपल्याला आधी आपल्याला माता लक्ष्मीला खुश ठेवायचं असतं. ती खुश राहील तर घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. म्हणून या सेवा करणं फार गरजेचं आहे. तसेच शक्य झाल्यास त्या दिवशी सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीची आरती करायची आहे. यासोबतच वेळ मिळाला तर विष्णू सहस्रनाम स्तोत्र देखील एकदा वाचायचं आहे. एकदा वे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्या दिवशी तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो उंबरठा आहे त्यातूनच घरात वाईट शक्ती आणि चांगल्या गोष्टी येतात. त्याच दरवाजातून माता Lakshmi आपल्या घरात येते. म्हणूनच या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. एक दिवा उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या घरात माता Lakshmi येते. जिथे हळद असते तिथेच माता Lakshmi राहते. ही गोष्ट लक्ष्मीला आकर्षित करते. मग आपण घरात देवघरात जो तेलाचा दिवा लावतो त्यात एक चिमूट हळद टाकायची, एक हिरवी वेलची, एक अखंड लवंग असलेलं फूल आणि एक कापुराची वडी टाकायची. यामुळे माता Lakshmi घराकडे आकर्षित होते आणि प्रसन्न राहते. कापूर टाकल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि वातावरण सकारात्मक होते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात आधी गंगाजल टाकायचं. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरी चालेल. थोडीशी चिमूटभर हळदही टाकायला विसरू नका. यामुळे माता Lakshmi आपल्यावर आनंदी राहते. गुरुग्रह मजबूत होतो. पौर्णिमेच्या दिवशी गरिबांना अन्नदान करायला हवं. तसेच त्या दिवशी गाईला गुळाचा खडा आणि हरभऱ्याची डाळ खायला द्यायची. जेव्हा आपण ही छोटी छोटी कामं पौर्णिमेच्या दिवशी करू ना मित्रांनो, तेव्हा आपल्या घरात माता Lakshmi कायमस्वरूपी वास करेल. आपण कमावलेला पैसा आपल्याकडे टिकून राहील आणि फिजूल खर्च हळूहळू कमी होईल. बघा, आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यामुळे नक्कीच या सेवा जास्तीत जास्त करायच्या आहेत. तसंच बऱ्याच महिला नव्याण्णव टक्के चुका करतात. ती चुका म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी घरात झाडू मारायचा नाही आहे. बऱ्याच जण झाडू मारतात. बाहेरचा कचरा काढायचा नाही, तसंच घरातील कचरा बाहेर टाकायचा नाही. घरात वाद कमी होतील असं वाद प्रयत्न करायचा. तसंच घरातील फरशी पुसताना महिलांनी पाण्यात थोडीशी हळद, गोमूत्र आणि थोडासा लिंबाचा रस टाकून घरातील सगळ्या फरशा पुसायच्या आहेत. मित्रांनो, वरती सांगितलेले ह्या सगळ्या उपाययोजना तुम्ही एकदा करून तर बघा. पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला पंधरा ते महिनाभरात नक्की दिसून येईल. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.